नागपूर पोलिसांच्या ताबडतोब आणि नेमक्या कारवाईने शहरातील वाहन चोरीच्या मालिकेमागील टोळी अखेर जाळ्यात अडकली आहे. केवळ एका फिर्यादीच्या तक्रारीपासून सुरू झालेल्या या तपासाने तब्बल 41 चोरीच्या दुचाकी गाड्यांचा भांडाफोड केला आहे. नागपूर येथील 26 वर्षीय फिर्यादी सुदर्शन राजेंद्र कावळे यांनी 16 जुलै रोजी रात्री 10:30 वाजता आपली होंडा CB shine ही घरासमोर हँडल लॉक करून उभी केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता गाडी गायब असल्याचे लक्षात आल्यावर परिसरात शोध घेतला तरी काहीच निष्पन्न झाले नाही. त्यानंतर 18 जुलै रोजी तहसील पोलीस ठाण्यात कलम 303 भारतीय न्यायसंहिता अंतर्गत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. तपासादरम्यान 2 ऑगस्ट रोजी पोलीस उपनिरीक्षक शेख रसूल व त्यांच्या पथकाला गुप्त बातमी मिळाली की नोंद असलेला अट्टल गुन्हेगार प्रल्हाद उर्फ करण चंद्रवंशी हा शाईन मोटरसायकल MH 40 AZ 0720 वर डागा हॉस्पिटल समोर उभा आहे. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन त्याला ताब्यात घेतले आणि वाहनाच्या कागदपत्रांबाबत विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने वाहन चोरीचे असल्याचा संशय आला. सखोल चौकशीत त्यांनी कबुली दिली आहे की हे वाहन त्यांनी कळमना पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केले आहे. तसेच तोच तहसील पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 510/25 मधील आरोपी असल्याचे फुटेजवरून स्पष्ट झाले. चौकशी दरम्यान प्रल्हाद चंद्रवंशीकडनं 10 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्यानंतर त्याचा साथीदार ब्रजकिशोर सुकुललाल चंद्रवंशी यालाही अटक केली. शिवनी गोपालगंज येथे जाऊन पोलिसांनी 31 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या, ज्याची एकूण किंमत 16 लाख रुपये इतकी आहे. एकूण दोन्ही आरोपींकडनं 41 चोरीच्या दुचाकी हस्तगत झाल्या असून नागपूर शहरातील 32 गुन्हे उघड झाले आहेत, तर पुढील तपास सुरू आहे.
510/2025 जो 18/7/2025ला जो गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये काही इनपुट्स मिळाले. आमच्या DB टीमने, PI तहसील यांनी त्याच्यावर वर्कआउट करून त्याच्यामध्ये जो शिवनी येथील आरोपी आहे त्याला प्रथम अटक केल्यानंतर त्याच्या इन्क्वायरीमध्ये जो हा मोटरसायकल विकत घेऊन पुढे विकत होता हाही आरोपी मिळाला. त्यानंतर संबंध चौकशीमध्ये स्टार्टिंगला आम्हाला 10 गाड्या मिळाल्या होत्या. त्यानंतर ज्यावेळेस आरोपी अटक केले, दुसरा आरोपी अटक केला विकत घेणारा, त्याच्याकडे 31 गाड्या आम्हाला रिकव्हर झालेल्या आहेत. हे वेगवेगळ्या 10 ते 12 पोलीस स्टेशनमधून चोरी केलेल्या व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये मोस्टली जो 23 व्हेकल आहेत त्या झोन 3 मधले व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये गणेशपेठ, लकडगंज, तहसील याचा समावेश आहे. तसेच सदर असेल, बर्डे असेल, कळमना आहे, पारडे आहे, वाठोडा आहे, या ठिकाणच्या सुद्धा गाड्या यांनी चोरल्या, आरोपींनी चोरलेल्या आहेत. इतर काय गाड्या आणखीन मिळतात का, आमचे त्यांचे मोबाईल लोकेशन, त्यांचे जे आम्हाला प्राप्त CCTV footage यावरून आम्ही याचा तपास केलेला आहे.
सर, संपूर्ण कारवाई कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपल्या मार्गदर्शनात टीमनं केलेली आहे?
त्याच्यामध्ये माननीय CP sir, joint CP sir, additional CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ACP Kotwali, PI तहसील यांनी ही कारवाई केली आहे. त्यांच्या डिटेक्शन टीमने अतिशय चांगलं काम आमच्या केलेलं आहे. त्यातले आमचे स्टाफ असेल, त्यांचे इन्चार्ज असेल, त्यांनी अतिशय मेहनत घेऊन याच्यामध्ये 41 गाड्यांची रिकव्हरी केलेली आहे.
सर, आहेत काय?
निश्चित हे जे त्यांच्या शिवनी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये त्यांचं रेकॉर्ड आहे, रेकॉर्डवरचे क्रिमिनल आहेत, त्यातूनच आम्हाला ही माहिती इनपुट मिळाली आणि हे डिटेक्शन झालेलं आहे.